म्हटलं आमची खिंडच आहे.
ॲडव्हेंचरच झाला.
<laughs> हा, वाहन वर नाही येत ना सर, <laughs> माणसाला चालायला येत नाही.
ते ट्रॅकिंगला जातो तसं पकडलं
येस येस होय. हा हा नमस्कार मंडळी, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आपली जी ससेपालनाची कार्यशाळा झाली त्याचा हा व्हिडिओ. या कार्यशाळेला आपल्याकडे जे पार्टिसिपंट्स होते ते सर्वच्या सर्व बाहेरून आले होते, म्हणजे कोकणातील एकही जण नव्हता. यामध्ये मुंबई, नवी मुंबई, वसई, विरार, कराड, नागपूर, सोलापूर येथून आपल्याकडे पार्टिसिपंट्स आले होते. बहुतांश पार्टिसिपंट्स हे पहिल्यांदाच कोकणात आले होते. अतिशय दुर्गम भागात असलेलं आपलं ससेपालनाचं शेड पाहून ते ॲक्च्युली अवाकच झाले. त्यांना खूप अप्रूप वाटलं आणि आज काहीतरी छान शिकायला मिळणार आहे असं त्यांच्या चेहऱ्यावरती मला कुतूहल दिसलं. एकंदर ट्रेनिंग सेशन हे खूप छानच झालं आणि जे पण पार्टिसिपंट्स आले होते ते आपले सगळेच पोटेन्शियल ससेपालक असणार आहेत बरं का. रादर यातल्या दोघांनी तर कामही चालू केले. चला तर मग या ट्रेनिंगच्या व्हिडिओचा आनंद घेऊया.
होईल होईल, मस्त, व्हेरी गुड, डन.
मस्त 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 मस्त, परफेक्ट.
ती मागे मागे सरकते बघा.
खाली वाकायला पाहिजे.
नाही, तिला ती डोळे मस्त.
<laughs> नाही नाही
नाही, जोरात तिथे.
नाही नाही अजून धरा, कान धरा, काही घाबरू नका अजिबात. हां, असं धरा. ओके. नाही नाही, तोंड तोंड वरती झालं पाहिजे.
तोंड वरती झालं पाहिजे.
हां,
एक मिनिट.
थोडा उलटा करा.
थोडं टिल्ट करा. हां, येस येस येस.
आपल्याला कशी भीती वाटते अजून जे ते ससे.
मी एकदा ट्राय करतो.
हां, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, फक्त बाहेर.
बाहेर आहे, बाहेर.
हां, बरोबर. हां, कान पकड, कान पकड बरं.
कान पकड आणि फिर.
हां, साईडने घाल. येस,
कान पकड जोरात.
आतमध्ये जाऊ दे, आत जाऊ दे. हां, गेलाय.
फर्स्ट क्लास. दाबा दाबा ते बस.
हां, very good, very good,
तर पेस्टिसाइड म्हणून यूज करू नका.
perfect Sachin, perfect. सचिनने perfect.
थोडस अजून वरती, तोंड वरती घ्या. हा, खाली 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 तोंड.
त्याला त्याला चारी पाय त्याच्या हवेत राहून दे नको.
हा,
असं त्याला टेकून दे असं.
तुम्ही बोट हे करा.
डाव्याला.
नाही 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 नाही,
नाही नाही
हा
एकदम टाकतो. हळू होणार. पहिल्या टर्मला झालं मग तुम्ही शिकणार नाही ना. तुम्ही म्हणणार की मला आलं नाही.
मुंडक्याला धर की असं वर.
थोडा वेळ लागला पाहिजे.
हा तसं हा.
वेळ लागला की तुम्हाला चांगलं येणार ते.
हे एका एका ह्याच्यात
नाही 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 पहिलं वर्ष स्ट्रगलच होतं आमचं. हे आता चार वर्ष झाल्यानंतर हे आम्हाला तुम्हाला दाखवणं क्रमाबाबत आहे. आम्ही स्ट्रगल करायला तर मग काय तुम्ही शिकणार? ए, तोंड वर करा जरा, तोंड खाली एकदम
नाही नाही, स्पेस मिळते ना तो बॉक्स काढल्यानंतर तेवढं फिरायला मोठी साईज पण मोठं होतं.
सत्तर
मागे. हा हा बरोबर. वर, वर थोडं वन तोंड वरती करा थोडंसं, खाली पडणार नाही तर.
नाही, तुम्ही नाकात घालताय.
नाही नाही खाली खाली.
ह्या गॅपमध्ये नाही नाही ह्या गॅपमध्ये. हा नाही नाही, तुम्ही घालत हे करता.
तसं गालातल्या गालात हसायला केल्यानंतर कसं दिसेल तसं त्या तिथून घाला.
हां हां गेला गेला गेला, झालं आतमध्ये गेलाय.
हा बरोबर, मस्त.
पुश करा अजून थोडंसं.
अजून पुढे जा. हा, आता प्रेस करा.
हां थोडं पुश करा अजून. हां
परफेक्ट.
ओके ओके, मस्त.
ओके. हो,
मला वाटलं मला वाटलं वसईचं मला वाटलं.
मनवे मनवेल पडत ना रे खडे, कारगिल नगर.
उघडलं ना? उघडलं ना?
हो उघडलं उघडलं, बरोबर. Perfect perfect perfect.
तुम्हाला एवढं मेडिसिन असं म्हणजे आम्ही काय फार्मसी कॉलेज की नाही, त्यामुळे लोक कन्फ्युज होतात. पण पहिल्यांदा तुम्हाला क्लिअर करू. सगळ्यात पहिलं मेडिसिन आहे hi tech oral, H I T E K, hi tech oral.
हां बस,
ते कार्डिओ अरेस्टिंग म्हणते.
बस, व्हेरी गुड, मस्त. आता कापूस लावा त्याला.
परफेक्ट. <laughs> बस, that's it. आता हात फिरवा वरनं लगेच,
तुम्हीच देत नाही हा इंजेक्शन, अल्टरनेट डेट द्यायचं.
थोडंसं हात घुसू दे सर.
तुम्ही उजव्या हाताला घ्या.
हे लेफ्ट लेफ्टी आहेत का राईटी आहे?
तुमची उजव्या का लेफ्ट आहे?
हा, मग राईटीच आहे ना.
हां असं उलटं घ्या ना.
तो तिकडून जा मग.
ठीक आहे, चला तसं.
नमस्कार, माझं नाव मुकुल पालवणकर. मी ठाणे इथे राहतो आणि तिथनं ऑल the way इकडे abungu रॅबिट फार्मवर ट्रेनिंग घेण्यासाठी आलो आहे रॅबिट फार्मिंगचं. कुडाळ या ठिकाणी हे अतिशय सुंदर अशा जागी हे फार्म वसलेलं आहे. आज हे जे ट्रेनिंग आहे हे दिवसभराचं चाललं आणि याच्यामध्ये निलेश गोसावी सरांनी अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्हली सगळे आस्पेक्ट्स जे आहेत रॅबिट फार्मिंगचे ते सगळे क्लिअर केले. प्रॉपरली थिअरी एक्सप्लेन एक्सप्लेनेशन तर केलंच केलं, बट त्याच्यानंतर जे प्रॅक्टिकल होतं ते प्रॅक्टिकल फार इंटरेस्टिंग होतं आणि प्रॅक्टिकलमध्ये सुद्धा सगळे diseases, how to handle them, कुठली मेडिसिन्स द्यायची असतात, मेटिंग, त्याच्यासाठी लागणारी केअर, ह्या सगळ्या आस्पेक्ट्सवर आज अ, अतिशय सुरेख असं प्रॅक्टिकल झालेलं आहे अँड कम्प्लिटली सॅटिस्फाईड, कारण ठाणे इथून इथे यायचं म्हणजे फार दूर आहे हे ठिकाण आणि it is full worth it. So thank you very much Abungu rabbit farm आणि निलेश सर आणि ऑफकोर्स तेजस, ज्याने हे सगळं आम्हाला प्रॅक्टिकली दाखवलं.
Yes,
Thank you very much. धन्यवाद.
thank you.
नमस्कार, मी शुभम मोहिते, अ, सोलापूर जिल्ह्यातून आलेला आहे. तर आज आपलं अभंग रॅबिट फार्म या ठिकाणी ट्रेनिंग होतं. तर ग- निलेश सरांनी आपल्याला सकाळपासून जे शेड कसं असावं ते विक्रीपर्यंत जी जी माहिती दिली किंवा आपलं जे ट्रेनिंग करून दाखवलं त्याच्यामध्ये खूप मजा आली आणि असंच आम्हाला पुढं मार्गदर्शन व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही ह्या पद्धतीने आम्ही तुमच्याशी एकरूप होऊन आम्ही हा पुढं चालू करू असं आश्वासन देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सचिन अविनाश पुजारी. मी कराड भागातून आलो आहे. abungu rabbit farm इथे अ, निरुखे कुडाळजवळ. अ, आजचं दिवसभराचं ट्रेनिंग चाललं, त्याच्यामध्ये अ, खूप छान गोष्टी थेरॉटिकली पार्ट झाला, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकली पार्ट झाला. निलेश सर असतील, तेजस सर यांनी खूप छान पद्धतीनं आणि एकही डाऊट त्याच्यामध्ये कुठलाही ठेवला नाही की ट्रेनिंग पार्टमध्ये अ, कशा पद्धतीनं सस्यपालन करायचे, अगदी शेडपासून पालन असेल, त्यांचे आजार असतील किंवा त्यांचे त्यांना लसीकरण असतील किंवा त्यांचं खाद्य असेल, ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत आणि खूप छान पद्धतीनं आम्हाला इथे अनुभव मिळाला. आणि त्यांनी आमच्या जे वातावरणामध्ये खूप आनंदी वातावरण आहे, आम्ही सगळ्यांनी ट्रेनिंग घेतलं, त्याच्यामध्ये तर आम्हाला खूप सारा एन्जॉय केला आम्ही आणि खूप सारी छान प्रकारे माहितीसुद्धा मिळाली. अ, त्याच्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानेन. आणि खरंच अ, abungu rabbit farm through, Nilesh सरांच्या थ्रू जी आज सस्यपालनाची जी महाराष्ट्रामध्ये सुरुवात होते ती आज महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारी अ, ग- घटना म्हणावी लागेल किंवा क्रांतिकारी चळवळ म्हणावी लागेल की जे आजपर्यंत आपण बाकीचे अ, म- पशुपालन वगैरे बघितलेले, शेळीपालन वगैरे, पण आज सस्यपालनाची कन्सेप्ट महाराष्ट्रामध्ये आणून आज अ, निलेश सरांनी खूप शेतकऱ्यांना याच्यामधून खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल, त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढेल. आणि खरंच खूप निलेश सर आणि तेजस सर यांना खूप खूप अ, शुभेच्छा, धन्यवाद. आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत या चळवळीमध्ये आणि खूप चांगल्या मोठ्या प्रमाणावरती आपण हे सोबत करू. आणि येणार शेतकऱ्यांना सुद्धा माझा असेल की लवकर तुम्ही याच्या प- निलेश सर यांच्यासोबत abungu rabbit farm अ, सोबत तुम्ही अ, एकत्र या आणि एकत्र मिळून आर्थिक सक्षम व्हा आणि खूप चांगल्या प्रकारे याच्यामध्ये उत्पन्न मिळवू आपण. धन्यवाद.
Thank you.
मी अनंत बजरंग मोहिते, राहणार बेगमपूर, सोलापूर जिल्ह्यातून आलो आहे. मी आज कुडाळमध्ये निको निरोके गावामध्ये आलो होतो. abungu rabbit house या ठिकाणी आलो होतो सस्यपालन संदर्भात बघ बघण्यासाठी. निलेश सरांनी आणि तेजस सरांनी खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केले आणि आम्ही त्यांच्याबरोबर टायअप करायचा चालू आहे आणि बघू याच्यातून आमची आर्थिक प्रगती होईल हीच अपेक्षा. नमस्कार, धन्यवाद.
Thank you.
Kotulkar, अंधेरीवरून आलो आहे यांचं हे बघायला, ट्रेनिंग घेण्यासाठी. आणि ते ट्रेनिंग घेतलं त्यांनी, ट्रेनिंग एकदम बेस्ट दिलं, मला आवडला. ज्या ज्या प्रश्न मला पडले होते हे द हे दोन महिन्यापासून, त्याचं उत्तर यांच्याकडनं मिळाली. आता मी चा चालू करणार आहे जरा आता दोन तीन महिन्यानंतर त्यांच्याकडनं घेऊन जाणार आहे. दोन युनिट तरी घेऊन जाणारच आहे आणि चालू करणार आहे. पुण्याला चालू करणार आहे, कान्या फाट्याला.
नमस्कार, मी सुहास देसाई. मी आज इकडे ससेपालन यासाठी प्रशिक्षणाला आलो होतो. निलेश सरांनी आणि तेजस सरांनी खूप असे कमिटमेंट करून आम्हाला इथे बोलवलं. त्यांनी खूप असे छान आम्हाला सर्व्हिस दिली, त्याबद्दल खूप आभारी आहे त्यांचे. मनापासून धन्यवाद.
नमस्कार, मी विश्वास देसाई. मी कराडहून आलेलो आहे आणि मी आ अबिंगो रॅबिट फार्ममध्ये सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. मी सकाळी लवकर निघालो आणि सकाळी आठ वाजता पोचलो. त्याच्यानंतर नाही ट्रेनिंग आमचं सुरू झालं आहे. ट्रेनिंग अतिशय अ उत्तम होतं. त्यामध्ये नाही एक छोटी छोटी गोष्टसुद्धा नाही विचारली तेवढी सांगितली आम्हाला, समजलं बी. त्यामध्ये जी गोष्ट नाही आम्हाला माहीत नव्हती ते आम्ही प्रश्न लिहून आणले होते, ते मी आम्ही विचारले. त्याचे मी आमचे नाही प्रश्नाचे निरंतर निरसन केले. बस, धन्यवाद सर.
नमस्कार, मी दत्तात्रय गोविलकर, रायगड जिल्हा श्रीवर्धन तालुका तालुक्यातील निगडी या छोट्याशा गावामध्ये मी चा रहिवासी आहे. मला बऱ्याच वेळाला असं यूट्यूबवरून किंवा इतर माहिती मिळाली होती, abungu rabbit farm, Shri Nilesh Gosavi sir. मी यांना सर्च करून त्यांचा चांगला अभ्यास घेतला आणि आजची ट्रेनिंग मी त्या अटेंड केली. या ट्रेनिंगमध्ये खरोखर त्यांनी त्यांचं तन मन धन ओतून आम्हाला शिकवलं. आणि हे शिकणं आणखी शिकवणं ह्याच्यामध्ये ज जरी हे असलं तर यापुढे काय करायचं आहे, आपण एखादं प्रोडक्ट बनवू शकतो पण ते आपण सेल करू शकत नाही, मार्केट करू शकत नाही, त्याचा मार्केटचा आपल्याला अभ्यास नसतो आणि म्हणूनच आपण केलेले सेल किंवा आपण केलेले प्रोडक्ट हे बंद पडतात. पण आम्हाला ह्या ट्रेनिंगमध्ये अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही कुठल्याही मार्केटची टेन्शन घ्यायचं नाही, तुमचं जे काही प्रोडक्ट होईल ते आम्ही तुमच्या जागेवर येऊन विकत घेऊ. त्याच्यामुळे आम्हाला ह्या बिझनेसमध्ये खरंच शेतकऱ्यांना, माझ्यासारख्या इतरांना नक्कीच फायदा होईल. कारण का तुम्हाला कुठेही सेल करायला जायचं नाही, आपल्या दा घरी येऊन, आपल्या दा फार्मवर येऊन निलेश सर आपल्या प्रोडक्ट घेणार आहेत आणि ऑन the spot payment करणार आहेत. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच या फार्ममध्ये अभ्यास करावा आणि या फील्डमध्ये, या चळवळीमध्ये निलेश सरांबरोबर खांद्याला खांदा लावून नक्कीच यावं. जय महाराष्ट्र.